नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून एकाच घरातील फासावर जाणारे तीन बंधू क्रांतिकारक दामोदर, बाळकृष्ण, वासुदेव चाफेकर बंधूंची माहिती जाणून घेणार आहोत. क्रांतिकारक चाफेकर बंधू इतिहासातील धगधगते पान. भारताचा स्वातंत्र्य लढा अनेक दृष्टीने वैशिष्ट्यपूर्ण आहे. या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सशस्त्र क्रांतिकारकांचे योगदान खूप महत्त्वाचे आहे. त्यामध्येही महाराष्ट्राचा सहभाग अभिमानास्पद असा आहे. 1897मध्ये पसरलेल्या प्लेगच्या साथीमध्ये तपासणीच्या नावाखाली महिलांवर अत्याचार, निकृष्ट दर्जाचे प्लेग निवारण कार्य करणारा प्लेग कमिशनर कॅप्टन रॅड आणि त्याचा सहकारी आयस्टर यांच्यावर 22 जून 1897 रोजी बंदुकीने गोळ्या झाडून चाफेकर बंधूंनी केलेल्या वधाची घटना यावर्षी 128व्या वर्षात पदार्पण करत आहे. मराठी मनामध्ये अस्मिता जागृत करणारी आणि स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी चळवळीला चालना देणारी ही घटना इतिहासातील पानावर कायमची कोरली गेली आहे. 128व्या वर्षात पदार्पण करत असताना ही घटना कशी घडली, पार्श्वभूमी काय, त्याचे पडसाद कशा प्रकारे उमटले आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याची नौका पुढे नेण्यासाठी या घटनेने कशा प्रकारे प्रेरणा दिली हे आपण पाहणार आहोत. पार्श्वभूमी. 1896-97 हा काळ खरोखरच भारताच्या आर्थिक दुर्दशेचा काळ होता. त्यावेळी मोठा दुष्काळ पडला होता. 19व्या शतकातील सर्वात महाभयंकर दुष्काळ असे त्याचे वर्णन केले जाते. या दुष्काळात 2 कोटी लोक मेले असावेत असे अभ्यासक सांगतात.
संकटे यायला लागली की एक एक येत नाहीत. दुष्काळाच्या पाठोपाठ प्लेगची साथ भारतात फैलावली. महाभयंकर असा हा रोग, ज्याच्या तावडीत सापडलेले लोक काही तासात आपले प्राण गमावून बसत. दुष्काळ आणि प्लेग अशी आपत्तीची जोडगोळी पाहून हिंदुस्थान म्हणजेच मृत्यूलोकातील खाटीकखाना आहे की काय असे भासू लागले. या प्लेगची वार्ता युरोपात पसरली. हा संसर्ग इकडेही येऊन पोहोचेल या भीतीने इंग्रज सरकार अस्वस्थ झाले. वाटेल ते करून या प्लेगचा शक्य तितक्या लवकर नायनाट करून टाका असे आदेश इंग्लंडहून भारतात धडकू लागले. या पार्श्वभूमीवर 17 फेब्रुवारी 1897 रोजी पुण्याला कॅप्टन वॉल्टर रँड हा ICS अधिकारी प्लेग कमिशनर म्हणून नेमण्यात आला. प्लेगच्या साथीमुळे इंग्रज अधिकारी आणि सैनिक हादरलेलेच होते. यामुळे प्लेगवर इलाज करून त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यापेक्षा रयतेला दरडावले जाऊ लागले. प्लेग पीडित रुग्णांना शोधून उपचार करण्याच्या नावावर इंग्रजांनी पुण्यातील घराघरात शोध मोहीम उघडली. अत्याचाराचा कळस गाठला गेला. इंग्रजांविरुद्ध असंतोष पसरू लागला. प्लेग निवारण्याच्या नावाखाली घरातल्या पुरुषांना घराबाहेर काढणे, स्त्रियांवर बलात्कार आणि घरातल्या चीजवस्तू उचलून नेणे असे प्रकार गोऱ्या शिपायांनी केले. रँडची माणसे जनतेवर प्लेगपेक्षाही भयानक अत्याचार करू लागली होती. रँड आणि आयस्टर हे दोन ब्रिटिश अधिकारी बूट घालून देवळात घुसत असत. प्लेग पीडितांना मदत करण्याऐवजी लोकांना मारहाण करणे, त्यांना त्रास देणे हा आपला हक्क समजत असत. एक दिवस लोकमान्य टिळकांनी चाफेकर बंधूंना म्हटले की, शिवाजी महाराजांनी कायम अत्याचाराच्या विरोधात लढा दिला, परंतु आज जेव्हा हे इंग्रज निष्पाप जनतेवर अत्याचार करीत आहेत तेव्हा तुम्ही काय करत आहात? हृदयाला भेदणारे टिळकांचे हे शब्द आणि रँडच्या अत्याचारामुळे पिचलेल्या भारतीय जनतेचे अश्रू आणि घाबरलेले चेहरे बघून चाफेकर बंधू अस्वस्थ झाले. तेव्हापासून चाफेकर बंधूंनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अनुसरला.
रँडची हत्या. शेवटी 22 जून 1887 हा दिवस उजाडला. शिवाजी उत्सव साजरा करून नुकतेच 10 दिवस पूर्ण झाले होते. पुण्यातल्या गव्हर्नमेंट हाऊसमध्ये महाराणी व्हिक्टोरियाच्या 60व्या वाढदिवसानिमित्त राज्यारोहणाचा हिरक महोत्सव साजरा केला जाणार होता. पुण्यात प्लेगमुळे जनजीवन विस्कळीत झालेले असूनही हा महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होणार होता आणि बरेच युरोपियन लोक कार्यक्रमाला येणार होते. ह्या समारंभाला रँड आणि आयस्टर हे दोघेही हजेरी लावणार होते. दामोदर हरी चाफेकर आणि त्यांचे बंधू बाळकृष्ण हरी चाफेकर व त्यांचे मित्र विनायक रानडे पुण्यातील गणेश खिंडीत जेथे हे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता तिथे संध्याकाळी 7:30 वाजता आपापली रिव्हॉल्वर घेऊन पोहोचले आणि ह्या दोन अधिकाऱ्यांच्या बाहेर येण्याची वाट बघू लागले. गणेश खिंडीपासून थोड्या अंतरावर काळोखात उभे राहून ते संधी मिळण्याची वाट बघू लागले. मेजवानी संपल्यानंतर रँड त्यांच्या गाडीतून परत जाऊ लागला की गोंद्या आला रे आला असे म्हणून एकमेकांना सावध करायचे असे परवलीचे वाक्य ठरले. त्यासाठी वासुदेव चाफेकरांना मागावर पाठवले. मेजवानी झाल्यानंतर रँड आणि आयस्टर बाहेर आले आणि चाफेकरांना गोंद्या आला रे आला असा संकेत मिळताच बाळकृष्णपंतांनी आयस्टरच्या डोक्यावर पिस्तूल झाडलं. परंतु वासुदेवपंत अजूनही गोंद्या आला रे आला अशी आरोळी देतच होते. तेव्हा बाळकृष्णपंतांनी गोळी लागल्यावर माणूस कोसळताना बघितले, पण तो नेमका आयस्टर होता की रँड हे लक्षात आले नाही. इकडे वासुदेवपंतांची आरोळी ऐकून दामोदरपंतांच्या लक्षात आले, रँड समजून दुसऱ्याच अधिकाऱ्याला मारण्यात आले आहे. तोच त्यांना रँडची गाडी आणि त्याच्या पाठोपाठ गाडीमागे पळणारे वासुदेवपंत दिसले. त्यांनी अजिबात वेळ न दवडता पिस्तुलाचा चाप ओढला आणि रँडच्या पाठीत गोळी लागून तो बेशुद्ध झाला. त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तो थोडा शुद्धीवर आला.
देखील, पण त्याला काहीही जबाब देता आला नाही आणि तो 3 जुलै 1897 रोजी मरण पावला. चाफेकर बंधू आणि रानडे तेव्हा तिथून निसटण्यात यशस्वी झाले. क्रांतिकारक चाफेकर बंधूविषयी. चाफेकर बंधू हे पुण्याजवळील चिंचवड गावात राहत होते. स्वातंत्र्याच्या लढ्यात आहुती टाकणाऱ्या दामोदर हरी चाफेकर यांचा जन्म 25 जून 1869 रोजी पुण्यातल्या चिंचवड गावात झाला. त्यांचे वडील हरिपंत चाफेकर हे प्रसिद्ध कीर्तनकार होते. दामोदर चाफेकर हे हरिपंताचे ज्येष्ठ पुत्र होते. बाळकृष्ण चाफेकर व वासुदेव चाफेकर हे दामोदर चाफेकरांचे धाकटे बंधू होते. दामोदर पंतांनी लहानपणापासूनच सैन्यात जाण्याची इच्छा होती. त्यांचे वडील अत्यंत ज्ञानी व्यक्ती होते, त्यामुळे साहजिकच तो ज्ञानाचा वारसा त्यांच्या तिन्ही पुत्रांमध्ये आला होता. लोकमान्य टिळकांना ते गुरु मानत असत. तसेच महर्षी पटवर्धन त्यांचे आदर्श होते. लोकमान्य टिळकाकडून प्रेरणा घेऊन त्यांनी युवकांचे एक व्यायाम मंडळ तयार केले. लहानपणापासूनच त्यांच्या मनात ब्रिटिश सरकारविषयी चीड होती. दामोदर पंतांनीच मुंबईत व्हिक्टोरिया राणीच्या पुतळ्याला काळे फासून पुतळ्याच्या गळ्यात चपलाचा हार घालून ब्रिटिश सरकारविषयी आपला राग व्यक्त केला होता. 1894 सालापासून चाफेकर बंधूंनी पुण्यात गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करणेही सुरू केले होते. क्रांतीवीर दामोदर हरी चाफेकर यांच्या नावाने 8/7/2018 रोजी भारत सरकारने पोस्टाचे 500 रुपयाचे तिकीट काढलेले आहे. अशा या क्रांतीवीरांचे पुण्यातील चिंचवड गावामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने शिल्प उभारण्यात आलेले आहे. तसेच चाफेकर बंधूंचा पुतळाही उभारण्यात आलेला आहे. अशा या थोर क्रांतिकारक चाफेकर बंधू यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.